नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही व्हिडिओज आपण पाहिले असतील आणि त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने आपल्या सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था यामार्फत आपण एक उपक्रम राबवणार आहोत आणि तो उपक्रम आहे ज्या विद्यार्थी ज्या शाळेमध्ये जी काही अशी शाळा आहे ज्या ठिकाणी कोणीच जात नाही आहे, ज्या असे विद्यार्थी आहेत त्यांना शिकण्याची खूप इच्छा आहे परंतु त्यांना पाठ्यपुस्तकं किंवा वह्या हे मिळत नाही आहेत आणि त्यांना ते आपण उपलब्ध करून देणार आहोत आपल्या संस्थेच्या माध्यमातून. गावपाड्यामध्ये असंच आपण मुरबाड वगैरे ह्या साईडला जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी अशा शाळा ज्या आहेत ते गावभागामध्ये आणि तिथे कोणीच जात नाही, म्हणजे शासन स्तरावरती सुद्धा तिथंपर्यंत पोचणं खूप विलंबाचं होऊन जातं आणि पोचतही नाही आहे त्या ठिकाणी, इतर कोणी तिथं पोचत नाही, त्या ठिकाणी आपण जायचं आहे. आणि अशा ठिकाणी अशा जे काही विद्यार्थी असतील, जे मुलं असतील त्यांना आपण पाठ्यपुस्तकं आणि वह्या, पाठ्यपुस्तकं नाही उपलब्ध झाले तर वह्या तरी आपण त्यांना देणार आहोत, जे आपण नोटबुक म्हणतो त्याला, ते आपण त्यांना देणार आहोत. याकरता माझी सुरक्षारक्षकांना कळकळीची विनंती आहे, जे माझे सुरक्षारक्षक मित्र आहेत बरं का मित्रांनो, सुरक्षारक्षक मित्र माझे जे जुने मित्र आहेत त्यांचं मी नाव कधी पाहत असतो, जे आपल्या QR code, हा जो तुम्ही QR code पाहताय आपल्या संस्थेचा, या QR कोडच्या माध्यमातून आपण 5-50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, कोणी 1000 रुपये या QR कोडच्या माध्यमातून गुगल पे आणि फोनपे या माध्यमातून आपल्या संस्थेला दान करत असतात. ती याकरताच की याचं फलित आणि फलित त्यांना मिळावं आणि त्याचा आशीर्वादसुद्धा त्यांना मिळावेत. आता त्या विद्यार्थ्यांना ते पाठ्यपुस्तकं आणि वह्या घेऊन देण्याकरता आपल्या संस्थेमध्ये अनुदान येणं फार जरुरीचं आहे. याकरता आपणच थेंबा थेंबा तळे साचे, प्रत्येकाने त्याच्यामध्ये द्यायचं आहे मित्रांनो, प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभाग करायचा आहे, सहभाग घेता आला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि तो जो आनंद आहे ना मित्रांनो, तो आनंद फार वेगळा आहे. आपल्याला अनुभवायला तो आनंद नक्कीच मिळेल, कारण प्रत्येकजण त्या ठिकाणी पोचू शकत नाही, परंतु आपला हा यूट्यूब चॅनल Pravin Vitekar त्या ठिकाणी पोहोचणार, त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांशी संवाद, तिथल्या जे शिक्षक आहेत त्यांच्याशी संवाद आणि हे सर्व काय आपल्यासमोर मी नक्कीच ठेवीन आणि ते ठेवल्यानंतर त्यांचा जे काय भाव असेल ते तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि तुम्हाला ते एक वेगळ्या प्रकारचं समाधान जे आहे ते मिळेल की जे मी काय सेवा केली होती त्या सेवेचं खरोखरच फलित होतं आहे आणि ते मला मिळतं आहे. मित्रांनो, हा जो QR code आहे या माध्यमातून आपण पाठवावेत अशा आपल्याला नम्र विनंती आहे. माझे जे जुने सहकारी आहेत त्यांचे कधी नाव मला दिसत नाही आहे त्याच्यामध्ये, <laughs> तर माझे जुने सहकारी मित्र आणि सहकारी मैत्रिणी, आमचे सुरक्षा रक्षक आणि महिला सुरक्षा रक्षक यांनीसुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा आणि आपल्या जे काही आपल्या संस्थेला दान आहे ते दान करावं. मित्रांनो, <clears throat> विलंब आपण करायचा नाही आहे, आपण आपल्या जाऊया आपल्या मूळ मुद्द्याकडे, जो विषय आहे आपला. चला तर विषय आहे मित्रांनो आपला सुरक्षा रक्षकांचा मेळावा. हा काय कुंभ मेळावा आयोजित करणार आहात की काय? मेळावा कसला मेळावा हा सुरक्षा रक्षकांचा? आपल्या सुरक्षा रक्षकांनी एक ठाम निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनीच ठाम निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय असा आहे की मित्रांनो, आमच्या सुरक्षा रक्षकाला हा आत्ताच्या युगामधला सुरक्षा रक्षक हा उठावदार आणि नीटनेटका दिसला पाहिजे. त्याचा जो युनिफॉर्म आहे त्या युनिफॉर्ममध्ये बदल झालाच पाहिजे. ह्या ठाम निर्णयाने हा सुरक्षा रक्षक आता पेटून उठलेला आहे आणि आता पेटून सुरक्षा रक्षक उठलेला आहे. मध्यंतरीच एक पाऊल आपण उचललेलं आहे आणि ते कुठे तर आपल्याला त्याच्यामध्ये यश आले, म्हणूनच आता हे दुसरी स्टेप्स आहे या ठिकाणी आपल्याला जमायचं आहे. ते ठिकाण आहे मित्रांनो आसनगाव स्टेशनपासून अगदी 2 किलोमीटरच्या अंतरावरती गंगा देवस्थान आगरी समाज हॉल शहापूर. हे शहापूरमध्ये येतं ॲक्च्युली आणि ते एक हॉल आहे. त्या हॉलमध्ये आपल्याला त्या ठिकाणी भेटायचं आहे. ह्या हॉलचा पत्ता मी तुम्हाला स्क्रीनवरती देतोयच बरं का मित्रांनो. आणि त्या ठिकाणी आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी एकजुटीनं हा जो काय आपला विषय आहे, विषय कोणता आहे, आपल्या सुरक्षा रक्षकाला युनिफॉर्म हा बदल झालाच पाहिजे. याकरता या ठिकाणी आपण सुरक्षा रक्षकांनी एकत्रित येऊन विचार विनिमय करायचा आहे, विचार मंथन त्या ठिकाणी मांडायचं आहे, आपल्या प्रत्येकाचे विचार त्या ठिकाणी घ्यायचे आहे आणि ते जे काही विचार असतील ते आपल्याला कुठंपर्यंत पोचवायचं आहे, सुरक्षा रक्षक मंडळांच्यापर्यंत पोचवायचं आहे. आपल्याला लेबर कमिशनर आपलं बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स त्यांच्यापर्यंत पोचवायचं आहे. मंत्रालय आपलं जे आहे कामगार मंत्री महोदय त्यांच्यापर्यंत पोचवायचं आहेत. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री त्यांच्यापर्यंत पोचवायचं आहेत. या सर्वांच्यापर्यंत या सर्व काही गोष्टी आपल्याला पोचवायच्या आहेत. कोणत्या? हा जो सुरक्षा रक्षकाने आपला जो प्रश्न घेतला आहे की खरोखरच आपला सुरक्षा रक्षक हा नीटनेटकाने उठावदार दिसला पाहिजे आणि त्याचा युनिफॉर्म हा बदल झालाच पाहिजे. हा बदल करण्याकरता बऱ्याचशाच काही गोष्टी आपल्या निदर्शनास आत्तापर्यंत आलेल्या आहेत. मागेही बरेचसेच आपण व्हिडिओज या माध्यमातून आपण बनवलेले आहेत, या विषयावरती घेतलेले आहेत. त्याचे जे सगळे पैलू आपण घेतलेले आहेत. आपला जो टेलर आहे तो कशा प्रकारे आपल्याला आता शिवून देतो, जे काही युनिफॉर्म आहेत तेही व्यवस्थित नाहीत, हे सुद्धा सर्व काही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. या सर्व काही गोष्टी आपण पाहतोयच आणि अनुभवतोय सुद्धा या सर्व काही गोष्टी. मग यामध्ये वेगळं काय आहे मित्रांनो? यामध्ये वेगळं आहे, नक्की आहे आपल्या सुरक्षा रक्षकांची ताकद. पहा मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष हे सुद्धा म्हणतात की चला हा सुरक्षा रक्षक हा नीटनेटकाने उठावदार आत्ताच्या युगामधला दिसला पाहिजे. कामगार मंत्री महोदय सुद्धा म्हणतात की हा आमचा सुरक्षा रक्षक हा चांगला दिसला पाहिजे, नीटनेटका दिसला पाहिजे. मग काय प्रॉब्लेम हा एवढं सर्व काय असताना, बरोबर आहे की नाही? हे अधिकारी वर्ग हा जो काही अधिकारी वर्ग आहे ना, जो स्वतःला खूप शाणे समजतात अधिकारी वर्ग, बरोबर का, त्यांच्या मते ह्या सर्व काही गोष्टी निरर्थक आहेत आणि जे चाललंय ते व्यवस्थितच आहे, असं काहीसं त्यांच्यासमोर चित्र हे सर्वांच्या समोर ठेवलं जातं. परंतु सुरक्षारक्षकांच्या दृष्टिकोनातून किंवा समाजाच्या इतर दृष्टिकोनातून हे पाहत नाहीत की आजच्या युगातला दिसणारा सुरक्षारक्षक हा आमचा कसा असला पाहिजे, याकरता ते पाहत नाहीत आणि माहीत नाही त्यांच्या विचारसरणी कशी आहे. आणि त्यांना दाखवून देण्याकरता मित्रांनो आपल्यालाही एकत्रित यायचं आहे. काही सुरक्षारक्षक म्हणतील धडा शिकवायचा आहे का? धडा वगैरे काही नाही मित्रांनो. आपल्या एकतेची ताकद, आपली जी ताकद आहे ना, ते आपल्या कार्यातून आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायची की हा आम्ही आहोत, बरं का. आणि हे सर्व सुरक्षारक्षक करतायत बरं का मित्रांनो. आपले सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आणि यूट्यूब चॅनल Pravin Vitekar त्या ठिकाणी असणारच आहे, नक्कीच असणार आहे. परंतु हे सर्व सुरक्षारक्षक करतायत. ते कोण सुरक्षारक्षक आहेत? आपले मुरबाड शहापूरमधले जे सुरक्षारक्षक आहेत, काही ठाण्यामधले, कल्याणमधले जे आपले सुरक्षारक्षक आहेत, हे सर्व मिळून यांच्या प्रयत्नाने आपले सुरक्षारक्षकांना एकत्रित घेऊन एका ठिकाणी आपल्याला तिथे जमाव करायचा आहे आणि त्या जमण्याचं ठिकाण त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केले या सर्व काही गोष्टी त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. असं नाही म्हणायचं की यार मी जाऊन तिथं काय होणार आहे, काय तिथे जाऊन माझा उपयोग, मेगा ब्लॉक आहे आणि मग मी कसं जाऊ, साहेब मला यायचं आहे पण मला गाडी नाही आहे, अशी कारणं आणि बहाणं मित्रांनो आत्तापर्यंत खूप झाली, खूप ऐकलेत मित्रांनो. 20 वर्षात मी ऐकतोय ना, काही लोकांनी ऐकले नसतील तरी त्यांना प्रत्यक्षात मी ऐकवू शकतो. भरपूरशा गोष्टी आहेत अशा. मी ड्युटीवरच आहे, मला रिलीवरच सोडायला आलेला नाही आहे, मग काय करायचं, भरपूरशा गोष्टी आहेत मित्रांनो अशा सांगा. परंतु आपण एक गोष्ट विसरतोय. काय विसरतोय? व्हॉट्सअप फेसबुकमध्ये भरपूरशा कमेंट्स असतात. आता एक काही दिवसापूर्वी एक सुरक्षा रक्षक आहे, त्याच्या कमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये साहेब तुम्ही वेटिंगचं काय बोलतच नाही राव, वेटिंगचे व्हिडिओ बनवा की तुम्ही काय त्याच्याविषयी घेतच नाही काय. अरे मित्रा, वेटिंगच्या विषयावरती जवळजवळ 7 ते 8 व्हिडिओज आहेत. आपण काय करतो माहिती आहे का, आत्ता सध्याचा जो विषय असतो तो जो आपण कुठलं व्हॉट्सअपवरून चॅनल तर सबस्क्राईब केलेलाच नसतो, व्हॉट्सअपमधून कुणी तर पाठवलेला असतो तो आपण पाहतो, चॅनल सबस्क्राईब नसल्यामुळे इतर व्हिडिओ आपल्याला माहीतच नाही आहेत की कधी आलेले आहेत, कधी आहेत का नाही आहेत, की तो विषय घेतला आहे किंवा नाही. कधी चॅनलमध्ये जाऊन पहा पहिले आपल्या चॅनलमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत, कोणते कोणते विषयावरती आहेत, आणि त्यातून जर विषय राहिला असेल तर नक्की तो समोर ठेवा ना मित्रांनो, तो विषय आपण घेऊ. माझ्याकडून राहिला असेल असं म्हणत नाही आहे की माझ्याकडून एखादा विषय राहिला नसेल, राहूसुद्धा शकतो तो विषय. आमच्या बुद्धिकल्पनेमध्ये ती आलंसुद्धा नसेल ते तुमच्या येऊ शकतं, ती गोष्ट ठेवा, त्याच्याविषयी आपण जागरूकता निर्माण करू, त्याच्याविषयी माहिती घेऊ, ती आपल्यासमोर ठेवू.
मित्रांनो, या सर्व काही गोष्टी आपण नेहमी नेहमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो. कमेंट्स बॉक्समध्ये बरेचसेच आपले जे नवीन आता सुरक्षारक्षक जे सुरक्षारक्षक नाही आहेत, जे सुरक्षारक्षक बनू इच्छितात त्यांचा नेहमी प्रश्न असतो साहेब की ते भरतीचं काय झालं साहेब, मग भरती होणार की नाही होणार, मग भरती कधी होणार, मग ते कट ऑफ कधी लागणार. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी मी व्हिडिओ बनवतो, सर्वांच्यासाठी सर्व काय असतं. आणि मी सर्वांना नेहमी सांगत असतो की महाराष्ट्र शासनानं सध्या भरती प्रक्रिया ही बंद केलेली आहे. मराठीमध्ये सांगतोय, कन्नडमध्ये सांगू का? म्हणजे ते एक असं आहे, वंद उडगी कट्ट्यावर बसली मैने पूचा what is your name. समजलं का काय? वंद उडगी कट्ट्यावर बसली मैने पूचा what is your name. चार भाषा, कोणत्या कोणत्या भाषेत सांगायचं मित्रांनो? सरळ साधी मराठी भाषा. तरीसुद्धा फोन येतो रात्री 2 वाजता, सकाळी 6 वाजता, कधी पण फोन करतात, साहेब मी सोलापूरातून बोलतोय, मी कोल्हापूरातून बोलतोय, मग ते भरती कधी होणार आहे? मित्रांनो, जर ज्या शासनाचा निर्णय जर आला आणि भरती प्रक्रिया जर चालू झाली, पहिला व्हिडिओ आपला असणार आहे की हो, पहिली माहिती आपली असणार आपल्या चॅनलवरती असणार की नाही? मग परत फोन करून आणखीन काय विचारायचं आहे त्याच्याबद्दल इतर काय माहिती असेल तर विचारा मित्रांनो. इतर तुम्हाला ते भरती प्रक्रियेमध्ये आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे तर मग मला कसं येता येईल का, मी तो प्रयत्न करू का, त्या प्रयत्नामध्ये मला यश येईल का, या संदर्भामध्ये काय असेल तर विचारा, त्याच्या संदर्भात आपण मार्गदर्शन करू का नाही? कारण प्रायव्हेट सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांना पहिलं प्राधान्य आहे आणि ते येऊ शकतात कधीही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, त्यांचं चालू आहे. मित्रांनो चला हा विषय दुसरीकडे जातोय. आपले जे सुरक्षा रक्षक आहेत त्या सुरक्षा रक्षकांनी जो आपला विषय असा होतो मित्रांनो, बघा त्या कमेंट्सवरून कुठं कुठे विषय गेला, 5 मिनटं ह्याच्यातच जातात मग सर्व काही, आणि आपला मूळ मुद्दा जो राहतो तो राहतोच. आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ज्यांनी हे आयोजन केलेलं आहे, जे आपले शहापूरमधले आहेत, योगेश आहेत, प्रकाश हरड आहेत, असे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचे मी खाली तुम्हाला हे नंबर देतो, हे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, यांच्याशी तुम्ही संपर्क साधा आणि त्यांनी कसं नियोजन केलेलं आहे आणि काय केलेलं आहे. आपण नियोजन केलं आहे त्या ठिकाणी भेटायचं आहे, पण कधी भेटायचं आहे? 16 जूनला. 16 जून ही आहे रविवारचा दिवस आहे तो 16 जून, आणि 16 जून दिवशी भेटायचं आहे. सायंकाळी आपण 4 वाजता भेटायचं आहे, म्हणजे दुपारी 3:30 वाजल्यापासूनच आपल्याला त्या ठिकाणी येण्यास सुरुवात करायची आहे. भरभराटून आपले सुरक्षा रक्षक तिथे यायचे आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा रक्षक तिथे जमायचे आहेत. हे खालील दिलेल्या सुरक्षा रक्षकांचे तुम्ही संपर्क साधू शकता, माझ्याशी संपर्क साधू शकता. कसं यायचं आहे तेही तुम्हाला सांगेल. महाराष्ट्रातील इतर सुरक्षा रक्षक येऊ इच्छितात त्यांनीसुद्धा यायचं आहे. जर ते नाही आले, त्यांना जर यायचं नसेल तर माझासुद्धा संपर्क क्रमांक तुमच्याकडे आहे. मला संपर्क क्रमांकावरती व्हॉट्सअपवरती आहे टाका, माझी मेल ID तुम्हाला पाठवेन मित्रांनो. आणि त्या मेल IDवरती तुमच्या जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षकांच्याकडून तुम्ही एका पेजवरती त्यांचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर आणि एक सही ही घ्यायचं आहे आणि विषय घ्यायचा आहे की सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म बदली करण्याबाबत महाराष्ट्र शासनाला आपल्याला कळवायचं आहे. त्या संदर्भामध्ये तो लिहायचं आणि त्याचा फोटो मला पाठवायचा प्रत्येक जिल्ह्यामधला आणि त्या जिल्ह्याचं नाव लिहायचं. सुरक्षा रक्षक मंडळ पुणे, सुरक्षा रक्षक मंडळ सातारा, सुरक्षा रक्षक मंडळ सांगली, सुरक्षा रक्षक मंडळ नाशिक, धुळे, जे कुठलं सुरक्षा रक्षक मंडळ असेल ते सुरक्षा रक्षक मंडळ त्याच्यामध्ये लिहा आणि त्याच्यामध्ये खाली आपली नावं लिहा. जे काही सुरक्षा रक्षकांचे तुम्हाला घेता येतील त्या त्या सुरक्षा रक्षकांचे तुम्ही त्यांचे नंबर्स आणि त्यांचे नाव आणि त्यांचे रजिस्ट्रेशन नंबर आणि सही हे घ्यायचं आहे आणि आपल्याला पाठवायचं आहे. आम्ही या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक येणार आहेत त्यांचेसुद्धा रितसर आपल्याला तिथे नोंद आपण घेणारच आहोत की कोण कोण सुरक्षा रक्षक आले. मागेसुद्धा आम्ही ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा आव्हान केलं होतं की युनिफॉर्म आपला जो नीटनेटका दिसत नाही, चांगला दिसत नाही, यावेळेस आपण टेलरकडं किंवा अध्यक्षांच्याकडे जे बैठक लावली होती त्या बैठकीमध्ये जे सुरक्षा रक्षक आले होते त्यांचेसुद्धा आम्ही नावं लिहून घेतली होती. किती सुरक्षा रक्षक येतात, किती सुरक्षा रक्षकांना खरी तळमळ आहे. जो तळमळीचा आहे ना तो तिथेपर्यंत येणार. ज्याला तळमळ नाही, ज्याला काहीच नाही करायचं आहे आयुष्यात, मी केल्याने काय होतंय म्हणत बसणाऱ्याने तसंच बसावं. परंतु सुरक्षा रक्षकांनी यायचं आहे बरं का मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होतोय, परंतु तुम्हाला जाताचा एक उदाहरण देतो मित्रांनो. आपल्याला महाराजांचा इतिहास माहिती आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला माहिती आहे. औरंगजेब मित्रांनो दिल्ली सोडून आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये आला. 27 वर्ष तो इथे लढत होता आणि इथंच त्याची कबर खोदली गेली. ज्यावेळेस राजे होते त्यावेळेसही, संभाजी महाराज होते त्यावेळेसही, आणि महाराज वगैरे संभाजी महाराजांचा सुद्धा मृत्यूनंतर पश्चातसुद्धा ताराराणीने सुद्धा तो इतिहास मित्रांनो, ताराराणीचा तर इतिहासच आपल्याला माहीत नाही मित्रांनो. आपण कधी तुम्ही ऐकलाय की नाही माहिती नाही आहे, ऐका, माहिती घ्या, वाचा, जरासं वाचन करा, त्याच्यामध्ये खूप मोठा इतिहास आहे. खूप झुंज दिले मित्रांनो, खूप कडवी झुंज दिले. आणि जे राजा नाही आहेत, जे आहेत ते कैदीत आहेत, कोणी नाही आहे, परंतु ती प्रजा, जी प्रजा आहे ती प्रजा लढली मित्रांनो 27 वर्ष, आणि म्हणून त्या औरंगजेबाला काही करता आलं नाही. इतकी मोठी आवाढव्य सत्ता असणारा त्याला सर्व काही म्हणतात, एवढा मोठा, आणि त्याला मुठभर आपले सैनिक आणि मुठभर आपले मराठे लढले त्याच्या विरोधात आणि त्याला काही करता आलं नाही.
हे जे मुठभर आपले सुरक्षा रक्षक आहेत ना, ते लढायला आता तयार झालेत मित्रांनो आणि ते लढून दाखवणार आहेत मित्रांनो. जे बाकीचे फक्त बोलाचे बोल बोलतायत ना, त्यांच्यासाठीच आहे मित्रांनो. खरे जर आपण म्हणत असाल ना ह्या सह्याद्रीचे मावळा, तर त्या ठिकाणी तो मावळा उपस्थित राहणार मित्रांनो, येणार त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक तळमळीने तिथे येणार. तो पाहणार नाही ऊन वारा पाऊस काही पाहणार नाही, कशाही परिस्थितीत तो तिथे पोहोचणार. भले थोडासा लेट झाला तर चालेल, पण तिथेपर्यंत येणार. ज्याला खरी तळमळ आहे तो तिथेपर्यंत येणार आणि ज्याला तळमळच नाही आहे, ज्याला काहीच नाही आहे, तो मात्र येणार नाही आहे. आता पाहिलं जाईल की तिथं कोणी येतं आणि कोणी नाही आहे, बरोबर आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. याविषयी आणखीन एक व्हिडिओ नक्कीच येईल थोड्या दिवसामध्ये, त्याच्यात आणखीन काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, ती माहिती घेऊन मी येईनच. व्हिडिओ जास्त खूप मोठा होतोय, विषय असतोय, जातोय सर्व काही आणि पाठीमागच्याही गोष्टी अशा निघत जातात मित्रांनो, क्षमा करा. परंतु आपल्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी ठेवणं जरुरीचं आहे, म्हणूनच हे सर्व काही गोष्टी ठेवतोय तुमच्यासमोर. आज जाता जाता आपली काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, त्या ठिकाणी 16 तारखेला आपल्याला भेटायचं आहे, त्या भेटण्याच्या ठिकाणी आपल्याला यायचं.